मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याचदा आपण ऐकलेलं आहे की एखादी घटना तुमच्यासोबत वाईट घडली की ती घटना वाईटच घडली, अमुकच घडली, त्याच्याविषयी नेहमी तक्रार करण्यापेक्षा त्या घटनेला दुर्लक्ष करून तुम्ही तुमचे कर्म करत राहिलात आणि योग्य प्रकारे तुम्हाला जी काही जबाबदारी ही देवाने दिली आहे किंवा जे काही कर्म तुम्हाला करायचे आहे ते कर्म जर योग्य प्रकारे तुम्ही केलेत तर ती वाईट घटनेचा फायदासुद्धा तुम्हाला भविष्यात होऊ शकतो. आणि मला वाटतं अशाच प्रकारचा एक वाईट घटनेचा फायदा हा Devendra Fadnavis आंना सध्या होताना दिसतोय. कारण तुम्हाला जर आठवत असेल तर जेव्हा दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीचे परिणाम आपल्यासमोर आले आणि स्पष्टपणे जनतेने महायुतीला कौल दिलेलं होतं आणि shivsena आणि bjp मिळून सरकार पुन्हा एकदा स्थापन होईल आणि त्या सरकारमध्ये Devendra Fadnavisच मुख्यमंत्री होतील हे पूर्णपणे सगळ्याच लोकांसमोर स्पष्ट होतं. आणि अचानकपणे जेव्हा Uddhav Thackeray एक दगा देऊन शरद पवारांकडे जातात आणि मग काँग्रेसला सोबत घेऊन सरकार स्थापन होते, त्या सरकारमध्ये Uddhav Thackeray हे मुख्यमंत्री होतात आणि त्यानंतर एक जवळपास अडीच वर्ष मंत्रिपद केंद्रातलं मिळत असताना सुद्धा Devendra Fadnavis केंद्रात गेले नाहीत. त्यांनी महाराष्ट्रात राहून राजकारण करण्याचा निर्णय घेतला, विरोधी पक्ष नेत्यावर विराजमान झाले. विरोधी नेते पदाचं एक आब कशा प्रकारे राखली जाते याचं उत्तम उदाहरण जर कुठल्या नेत्याने मागच्या एक दहा वर्षामध्ये आपल्याला दिलेलं असेल तर ते Devendra Fadnavis आहेत. आणि Devendra Fadnavis आंनी विरोधी नेता राहताना एकही क्षण एकाही रात्रीसाठी शांतपणे Uddhav Thackeray यांना झोपू दिलं नाही आणि अनेक प्रकरण अनेक प्रकारे कटकारस्थानं हे Uddhav Thackeray यांच्या सरकारचे उघडकीस आणले आणि त्यांच्या पक्षाला फोडलं. आणि पक्षाला फोडून जेव्हा eknath shinde हे bjp सोबत जाण्यासाठी तयार झाले तेव्हा सुद्धा आपल्याला वाटलं होतं की eknath shinde चला आता bjp सोबत आले तर बीजेपीचं सरकार स्थापन होऊन त्या सरकारमध्ये मुख्यमंत्री हे Devendra Fadnavis होतील, कारण इतकी इतकी मेहनत Devendra Fadnavis आंनी केलेली होती आणि त्याचं फळ त्यांना भेटलंच पाहिजे असं विचार असणं साहजिक होतं. पण जेव्हा Devendra Fadnavis माध्यमांमध्ये येऊन एक अनाऊन्समेंट करतात की मी मुख्यमंत्री होणार नसून मुख्यमंत्री हे eknath shinde होणार आणि मी सरकारमध्ये सामील होणार नाही, तेव्हा सगळ्यांनाच आश्चर्य बसलेलं होतं. आणि त्याहूनही मोठं आश्चर्य त्याच्या एक अर्ध्या तासानंतर लोकांना बसतं जेव्हा अमित शहा आणि जे पी नड्डा एक आपल्या ट्विटर हँडलवरून ट्विट करतात की eknath shinde मुख्यमंत्री होतील पण त्यासोबतच Devendra Fadnavis हे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील, तेव्हा हा सगळ्यात मोठा धक्का Devendra Fadnavis आंसाठी सुद्धा होता.
कारण मित्रांनो, सहजपणे विचार करा किंवा एक साधा व्यक्तीसुद्धा किंवा मी सुद्धा किंवा तुम्ही सुद्धा जर एखाद्या व्यक्तीने तुमच्या खाली काम केलेलं आहे आणि अचानकपणे तुम्हाला सांगण्यात आलं की आता तो व्यक्ती तुमच्या मोठ्या पदावर काम करणार आहे आणि त्याच्या खाली तुम्हाला काम करायचं आहे आणि तो वयाने सुद्धा तुमच्यापेक्षा लहान आहे, तुम्हाला कसं वाटेल? तुम्हाला थोडंसं तरी अपमानास्पद वाटेल की तुमचा अपमान झाला आहे, पार्टीने तुम्हाला एक प्रकारे दाबलेला आहे किंवा तुमची जी काही आब आहे, जी प्रतिष्ठा तुम्ही इतके वर्षांनी कमवलं आहे. कारण तुम्हाला जर एक फॅक्ट माहिती असेल तर वसंत वसंतराव नाईकांनंतर Devendra Fadnavis हे एकमेव महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत ज्यांनी पाच वर्षाचा आपला कार्यकाळ हा पूर्ण केलेला आहे. शरद पवारांना सुद्धा एकदाही पाच वर्षाचा कार्यकाळ पूर्ण करता आलेला नाही. त्यामुळे जी प्रतिष्ठा Devendra Fadnavis आंनी कमावलेली होती ती प्रतिष्ठा एक प्रकारे लयाला आणण्याचा प्रयत्न जसं की श्रेष्ठ नेतृत्व त्यांच्या पक्षातलं करतंय असा एक बातम्या त्यावेळी पेरण्याचा प्रयत्न झालेला होता. पण कसं असतं की Devendra Fadnavis हे संघातून तयार झालेला कार्यकर्ता आहे, संघाचा एक स्वयंसेवक आहे, त्याला बनवलं पक्षाने आणि पक्षच जर त्याला मिटवण्याचा प्रयत्न करत असेल तर तेही स्वीकार म्हणून Devendra Fadnavis आंनी सगळेच निर्णय पक्षाचे स्वीकार केले. अडीच वर्ष eknath shinde यांच्या खाली उपमुख्यमंत्री म्हणून काम केलं आणि उपमुख्यमंत्री असताना सुद्धा सरकार योग्य प्रकारे काम करेल म्हणून पूर्णपणे बारीकपणे सरकारवर नजर ठेवून Devendra Fadnavis हे होते. आणि बघा कशा प्रकारचं यश या विधानसभेच्या निवडणुकीत Devendra Fadnavis आंनी फक्त आपल्या पक्षालाच नाही तर अजित पवारांना आणि एकनाथ शिंदेंच्या या दोन्ही मित्र पक्षांना सुद्धा मिळवून दिलेलं आहे. आतापर्यंतच्या गठबंधनच्या सगळ्यात मोठं यश हे महायुतीला मिळालेलं आहे. इतिहासात कोणत्याही गठबंधनला आजपर्यंत इतकं मोठं यश मिळालेलं नव्हतं आणि ते सर्व काही याचं सर्व श्रेय आपल्याला Devendra Fadnavis यांना द्यावं लागेल. आणि मला वाटतं याचंच फळ म्हणून काल इंडियन एक्सप्रेसने एक यादी काढलेली आहे, भारतातील सर्वश्रेष्ठ शक्तिशाली शंभर व्यक्तिमत्व म्हणून अशी एक यादी काढली आहे. आणि त्या यादीमध्ये तुम्हाला विश्वास होणार नाही तर Devendra Fadnavis आंचा क्रमांक हा तेरावा आहे. मी महाराष्ट्रात म्हणत नाहीये, संपूर्ण भारत खंडात म्हणतोय. भारत देशात Devendra Fadnavis यांचा क्रमांक हा तेरावा आहे. आणि तुम्हाला काही आश्चर्यचकित एक फॅक्ट्स मला तुम्हाला सांगायचे आहेत त्या यादीतले की जे टॉप पंधरा लोक आहेत ना त्यात तीन मुख्यमंत्रीच आहेत. ज्या टॉप शक्तिशाली व्यक्तींमध्ये त्यांचं नाव आहे तर त्या तीन मुख्यमंत्र्यांपैकी एक मुख्यमंत्री हे Devendra Fadnavis आहेत. इतर दोन योगी आदित्यनाथ आणि चंद्रबाबू नायडू हे दोन झाले. दुसरा फॅक्ट म्हणजे मोहन भागवत आणि नितीन गडकरी यांच्यानंतर एकमेव तिसरा मराठी व्यक्ती हा टॉप पंधरामध्ये Devendra Fadnavis म्हणून विराजमान झालेले आहेत.
आणि जर तुम्हाला माहिती नसेल तर दोन हजार चोवीसमध्ये जेव्हा ही लिस्ट निघालेली होती तेव्हा Devendra Fadnavis हे पन्नासव्या क्रमांकावर होते आणि आज डायरेक्टली त्यांनी पन्नासव्या क्रमांकावरून उडी मारलेली आहे तेराव्या क्रमांकावर. आणि मला हास्यास्पद गोष्ट ही वाटली की जे लोक Devendra Fadnavisanna फडतूस, टरबुजा आणि वेगवेगळ्या नावांवरून हिनवून दाखवण्याचा प्रयत्न करत होते आणि त्यांना संजय राऊतांसारखे लोक स-, सरकार असताना त्यांचं म्हणत होते की Devendra Fadnavis आणि भाजपने आता महाराष्ट्रात सरकार आणण्याचं जवळपास एक पन्नास साठ वर्ष स्वप्नच बघू नये, त्यांच्या नेत्याचं नाव हे त्या यादीत सुद्धा नाही. टॉप पंधरा सोळा, टॉप तीस सोडा, टॉप पन्नास सोडा, शंभर लोकांच्या यादीत सुद्धा Uddhav Thackeray चं नाव नाही. आणि हे बघून मी सर्वात पहिलं हसलो, कारण पहिलं तर मला आश्चर्य झालं नाही, मी पाच सहा वेळा त्या यादीला पुन्हा पुन्हा बघितलं की कुठेतरी नाव असेल, कारण Uddhav Thackeray यांचा पक्ष कितीही बुडाला असला तरी बाळासाहेब ठाकरे यांचे ते सुपुत्र आहेत आणि त्यांची शक्ती मुंबईत अजूनही थोडीफार आहे आणि त्यांना पूर्णपणे या यादीतून काढता येणार नाही. पण मला आश्चर्य झालं की इंडियन एक्सप्रेसने टॉप शंभर शक्तिशाली लोकांच्या नावांच्या यादीमध्ये Uddhav Thackeray ना जागा देण्या इतपत सुद्धा त्यांना महत्त्व दिलेलं नाहीये. कारण जर तुम्हाला आठवत असेल तर हेच Uddhav Thackeray होते जे मुख्यमंत्री असताना सगळेच माध्यमं त्यांना देशातला नंबर एकचा मुख्यमंत्री म्हणून त्यांची एक प्रचलित करत होते, त्यांची प्रसिद्धी मिळवून देण्याचा प्रयत्न करत होते. आणि जो मुख्यमंत्री एक अडीच वर्षापूर्वी, तीन वर्षांपूर्वी सगळ्यात भारतातला नंबर एकचा मुख्यमंत्री होता, त्याच मुख्यमंत्र्याला, त्याच Uddhav Thackeray ना आज भारतातील सर्वश्रेष्ठ शंभर शक्तिशाली व्यक्तींच्या यादीमध्ये जागा सुद्धा मिळत नाही. मी तर म्हणतोय शरद पवारांना सुद्धा सत्याहत्तरव्या क्रमांकावर इंडियन एक्सप्रेसने ठेवलेलं आहे. चला सत्याहत्तरवं तरी क्रमांक शरद पवारांना भेटलं, पण Uddhav Thackeray ना शंभर व्यक्तींच्या यादीमध्ये सुद्धा ठेवायचं नाही, इतकी नामुष्की आज Uddhav Thackeray आंनी झालेली आहे. म्हणजे विचार करा की ज्या व्यक्तीला ते टरबुजा, फडतूस आणि म्हणत होते ना की एकतर तू राहशील किंवा मी राहशील, मला वाटतंय ते म्हणलेलं आता खरं झालंय. Devendra Fadnavis यांचं राजकीय जे करिअर आहे ते संपूर्ण उंचावर आज गेलेलं आहे आणि Uddhav Thackeray यांचं राजकीय करिअर हे पूर्णपणे संपुष्टात आलेलं आहे हे आता म्हणावं लागेल. कारण शरद पवार यांचा पक्ष कितीही आपण म्हणू की संपलाय, पण त्यांचं कुटुंब, त्यांच्या कुटुंबातील व्यक्ती अजित पवार असतील किंवा इतर लोके असतील, हे सरकारशी चांगल्या प्रकारे संबंध ठेवून आहेत आणि कधीही हे लोक एक होतील याचं काही एक पुष्टी देता येत नाही, सांगता येत नाही. त्यामुळे अजित पवार जोपर्यंत सरकारमध्ये आहेत तोपर्यंत आपण असंच मानलं पाहिजे की शरद पवारसुद्धा सरकारमध्ये आहेत. पण वाट लागली आहे ती काँग्रेसची आणि Uddhav Thackeray ची, कारण इतकी दयनीय परिस्थिती मला वाटत नाही एक मागच्या इतिहास काळामध्ये कोणत्याही नेत्याची झाली असेल. पक्ष तर गेलाच गेला, आपली प्रतिष्ठाही गेली आणि आता माध्यमंसुद्धा आपल्याला शक्तिशाली शंभर लोकांच्या यादीमध्ये सुद्धा नाव लिहिण्यासाठी त्यांना लाज वाटते.
म्हणून एक म्हणतात की आपल्या शक्तीपेक्षा जेव्हा आपण जास्त बोलतो आणि आपल्या क्षमतेपेक्षा जेव्हा आपण एखाद्या शक्तिशाली व्यक्तीला चॅलेंज करतो तेव्हा आपलं मोठं नुकसान होत असतं आणि आपण ते केलं नाही पाहिजे. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आज Uddhav Thackeray हे ठरलेले आहेत. त्यामुळे आत्ता तरी Uddhav Thackeray आंना स्वतःमध्ये सुधार करून आदित्य ठाकरे आणि Uddhav Thackeray या दोन्ही नेत्यांना Devendra Fadnavis आणि eknath shinde हे आपल्यापेक्षा शक्तिशाली आहेत हे स्वीकार केलं पाहिजे. कारण ज्या व्यक्तीला ते गद्दार वगैरे म्हणत होते तो सुद्धा एका एकावन्नव्या म्हणजे फिफ्टी वन रँक eknath shinde यांना मिळालेली आहे. म्हणजे विचार करा की या देशातल्या करोडो लोकांपैकी eknath shinde हे एकावन्नवे सर्वात शक्तिशाली व्यक्तिमत्व आहेत, व्यक्ती आहेत आणि त्यांच्या जवळपाससुद्धा आदित्य ठाकरे आणि Uddhav Thackeray हे येत नाहीत. आणि ती फोटो जी मध्यंतरी व्हायरल झाली होती की आदित्य ठाकरे हे एकनाथ शिंदे अत्य एकनाथ शिंदेंना अत्यंत लक्षपूर्वक बघत आहेत आणि eknath shinde त्यांच्याकडे बघतसुद्धा नाही आहेत, आदित्य ठाकरे यांना घाबरलेत. अरे eknath shinde का घाबरतील? आज माध्यमंसुद्धा एकनाथ शिंदेंना इतके शक्तिशाली समजत आहेत, तर आदित्य ठाकरे कोणत्या शेतातली मुळी आहेत की त्यांना eknath shinde महत्त्व देतील? असंच मित्रांनो, ही यादी वाचून किंवा बघून मला वाटतंय अनेक चाटुकार पत्रकारांची जळाली असेल, तर त्यांना आराम करण्यासाठी आपण थोडाफार वेळ दिला पाहिजे. आणि ही यादीची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो, याची सर्व काही माहिती तुम्ही त्या वेबसाईटवर जाऊन घेऊ शकता. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.